Audio Jungle. Audio Jungle.
D R न्यूजमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. प्रतिनिधी राहुल गुरव. बार्शी तालुक्यातील गौडगावमध्ये हे पाठीमागे तुम्ही जे बघताय ते रेस्ट हाऊस आहे आणि या ठिकाणी अ, आमदार, खासदार किंवा माजी आमदार, सामाजिक कार्यकर्ते या ठिकाणी येत असतात आणि त्यांची ही राहण्याची सोय आहे. आणि हे रेस्ट हाऊस जर सोडलं तर संपूर्ण तालुक्यामध्ये कुठंच रेस्ट हाऊस नाही आणि त्या रेस्ट हाऊसची दुरावस्था मी तुम्हाला दाखवतो. आणि गौडगावमधील काही ग्रामस्थ आपल्यासोबत आहेत, तेही या रेस्ट हाऊसबद्दल माहिती सांगतील. तर या ठिकाणी काय झालंय, तर या ठिकाणी अ, डाव खेळण्याचा प्रकार असेल म्हणा, दारू पिण्याचा प्रकार असेल म्हणा, किंवा या ठिकाणी चक्क कचरा कुंडी करण्यात आली आहे. याचा सविस्तर व्हिडिओ मी तुम्हाला शेअर करतो. तर अ, बांधकाम विभागाला ही माझी नम्र विनंती आहे की या ठिकाणी त्यांनी यावं आणि ह्या अ, बिल्डिंगची दुरावस्था फक्त एकदा पाहून जावं. मध्यंतरी बातमी केल्यानंतर त्यांनी असं सांगितलं होतं की यासाठी निधी मागवतो आणि याचं उर्वरित काम चांगल्या पद्धतीचं करून घेतो, असाही शब्द दिला होता. त्यानंतर या ठिकाणी कुणी आलेलं नाही किंवा याची दुरावस्था कुणी बघितलेली नाही. तुम्ही जर बघितलं गेलं तर ही संपूर्ण बिल्डिंग तोडफोड केलेली आहे, याच्या खिडक्या काढलेल्या आहेत. तर हे जी दुरवस्था बांधकाम विभाग यांनी आवर्जून पाहावी ही नम्रतेची विनंती आहे आणि येथील ग्रामस्थांच्या प्रतिक्रिया मी तुम्हाला दाखवतो. प्रतिनिधी Rahul Gurav, D R news.
मी राहुल भड, राहणार गौडगाव, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर येथील रहिवासी असून या ठिकाणी गौडगावमधील रेस्ट हाऊस हे मुख्य अधिकारी असलेले आमदार, खासदार अगर इतर पदाधिकारी यांच्या निवासस्थानाचं एकमेव ठिकाण आहे. आणि या ठिकाणी अशी अवस्था झालेली आहे की इतकं घाण, कचरा, मोतारी, एक एक प्रकारचं शौचालय एक प्रकार शौचालय या ठिकाणी अ, दारू पिऊन अगर इतर कोणी अन्य लोकांनी इथं येऊन कचरा टाकणे किंवा इथं घाण करणे किंवा संडासला बसणे, मु- मुतारीची मुतारीला बसणे, ज्या काय गोष्टी आहेत इथं अतिशय अ, अवस्था बिकट झालेली आहे. मग या ठिकाणी बाहेरगावून आलेल्या पदाधिकाऱ्यांनी, आमदार, खासदार, अगर तुळापूरला जाणाऱ्या भाविक भक्तांनी किंवा वारकरी संप्रदायिकांनी, सामाजिक कार्यकर्त्यांनी, येते इतर नेते मंडळींनी यांची राहण्याची व्यवस्था नसल्याने त्याची अवस्था अ, अत्यंत अ, ही होत चालली आहे.
सामाजिक कार्यकर्ते असतील.
त्यामुळं या ठिकाणी जी घाण कचरा किंवा ही दुर्गंधी किंवा ही जी जी झालेलं आहे या रेस्ट हाऊसमध्ये, ती बांधकाम विभाग किंवा ही रेस्ट हाऊसमधली जी कोण वरिष्ठ अधिकारी असतील ह्याकडे जर लक्ष देत नसतील किंवा करीत नसतील तर या ठिकाणी आम्ही गाव लेवलला किंवा गाव पातळीवर आम्ही या ठिकाणी ह्या रेस्ट हाऊसचं काम करू, स्वच्छता करू आणि या ठिकाणी येणाऱ्या जाणाऱ्या पदाधिकाऱ्यांची, आमदार खासदारांची, भाविक भक्तांची अतिशय चांगल्या प्रकारे या, या ठिकाणी सोय होईल असं मी या ठिकाणी गौडगावकरांच्या वतीनं या ठिकाणी मी सांगत आहे.